तर भावांनो, दोन्ही गाड्या फसलेल्या आहेत, तर आलटी पलटी करून टाकलेला आहे. तर लालपरीचा नाद करायचा नाही भावांनो, हॅशटॅग लालपरी. काही झालं तरी आपली बस निघणारच. तर भावांनो, सगळ्यात जबरदस्त ही बस आहे. तर बघू आपण निघते का कशी. मला तर गॅरंटी आहे भावांनो, निघणार. तर विषय खोल. तर आपली बस निघायची शक्यता भरपूर आहे भावांनो. 2 मिनिटं थांबा फक्त. विषय खोल करून टाकायचा आपल्याला, नाद केला पण वाया नाही गेला. तर काही झालं तर आपल्याला काढायचीच आहे भावांनो. विषय नाही, नावात पावर भावांनो. हॅशटॅग लालपरी बस. तर भावांनो, असली खतरनाक धडक दिल्यामुळं थोडा घोटाळा झाला. तर असो.